नमस्कार, जय महाराष्ट्र. विधानसभा निवडणुकीपूर्वी भाजपला लागली गळती. एका मोठ्या नेत्याचा भाजपला रामराम आणि काँग्रेस गटामध्ये पक्षप्रवेश. जाणून घेऊया सविस्तर अपडेट. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. वारंवार भाजपचे नेते हे इतर पक्षामध्ये प्रवेश करताना दिसत आहे. निवडणूक तोंडावर आली असताना भाजप सध्या गळती रोखू शकत नाही. आताच्या क्षणीच ही बातमी समोर येत आहे की माजी आमदार गोपालदास अग्रवाल यांनी काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश केला आहे. त्यांनी भाजपची साथ सोडली आहे. पाच वर्षापूर्वी त्यांनी काँग्रेस सोडून भाजपमध्ये पक्षप्रवेश केला होता, परंतु आता त्यांना त्यांची चूक लक्षात आली आहे. ते म्हटले आहेत की मागच्या निवडणुकीला भाजपने मला मुद्दाम पाडलं, आता ते पुन्हा काँग्रेसमध्ये येणार आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. आपल्याला काय वाटतं की भाजपमध्ये काय राजकारण सुरू आहे? गेल्या पाच वर्षात भाजपचे अनेक बडे नेते हे काँग्रेसमध्ये येत आहेत. जे काँग्रेसचे नेते भाजपमध्ये गेले होते ते आता पुन्हा घरवापसी म्हणून काँग्रेसमध्ये येत आहे. भाजपचं महाराष्ट्रामधलं अस्तित्व कमी झालं आहे का असं आपल्याला वाटतं का? गोंदिया जिल्ह्याचे हे माजी आमदार आहेत. आता ते सध्या भाजपमध्ये असून आता काँग्रेसमध्ये जाणार आहेत. आपल्याला काय वाटतं, गोंदिया जिल्ह्यात भाजपची ताकद कमी होईल का? कारण गोंदियामधला हा बडा नेता काँग्रेसमध्ये जाणार आहे, काँग्रेसमध्ये घरवापसी करणार आहे. मूळतः ते काँग्रेसमध्येच होते, परंतु मागच्या पंचवार्षिकला ते भाजपमध्ये गेले होते. आता पुन्हा गोंदिया जिल्ह्यामध्ये भाजपला खिंडार पडणार असून येत्या निवडणुकीला भाजपला मोठा धक्का बसण्याची शक्यता वर्तवली जात आहे. महायुती सरकारमध्ये सध्या नाराजी बघायला मिळत आहे. जागा वाटपावरून अनेक प्रकारे खेळी खेळताना महायुतीमध्ये नेते दिसत आहेत. आता काय होतं, भाजपला किती जागा मिळतात, शिंदे सरकारला किती जागा मिळतात आणि अजित पवार गटाला किती जागा मिळतात हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. भाजपची ताकद कमी झाल्याचं यावरून स्पष्ट होतच आहे. आता भाजप ही आपली गळती थांबवू शकतं का आणि काँग्रेसमध्ये इन्कमिंग सुरू राहणार की बंद होणार हे बघायचं असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आम्ही रोज आपल्यासाठी नवीन ताज्या घडामोडी घेऊन येत असतो. धन्यवाद.